रविराज आणि हा कालीचरण सोलंकरला तब्येतीचा शेप पहा.
Kalicharan solankar, Raviraj Chauhan.
बुलेट दोघांनी निकालीच कुस्ती. असं मैदान जोडावं लागतं. चरोली ग्रामस्थांचं कमिटीचं कौतुक आहे. त्या कुस्तीला पंच पैलवान योगी सपा काकडे आणि तिकडे तात्यासाहेब पाटील. रोही जवळच्या दोन्ही कुस्त्या. आता यानंतर फक्त दोनच कुस्त्या बाकी आणि एक कुस्ती सचिन भाऊ श्रीधर तापकीर आणि कुशाल भाऊ भानदास तापकीर पुरस्कृत कुस्ती. सचिन भाऊ श्रीधर तापकीर. चला रविराज आणि कालीचरण चितपटात सोडवली जाणार नाही, उजाडलं तरी गमतीचा भाग सोडा, पण कुस्ती निकाली होणार. बोलावं लागतं गमतीनं आणि सगळं सिरियस नको आहे, कारण मैदानाला एक आगळा रंग निर्माण झाला पाहिजे. अवघा रंग एकची झाला, रंगी रंगला त्रिरंग, याप्रमाणे सगळे कुस्ती पाहण्यात दंग आहे. ही परंपरा आपली आहे. पूर्वी तिकीट लावून मैदान, पुण्यात, नगरला, कोल्हापूरला, खासबाग मैदानला तिकीट लावून मैदान व्हायचे, आठवड्याला मैदान व्हायचं. काळ बदलला, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. परिवर्तन आणि दोन्ही भाव, तो कालीचरण आणि विश्वचरण, ब्याण्णव एकाच एकाच सत्त्याण्णव म्हणजे Maharashtra Kesari खेळण्याचे पोरं. दोन्ही गटात दोन बुलेट नेल्या. गेल्या वर्षी कोंडूर तालुका मुळशी सभापती महादेवांना कोंडरेच्या गावात स्पर्धा होती. कालीचरण आणि त्याचा भाऊ विश्वचरण ओपन गटात उतरले. दोघ फायनलला आले. दोघ दोघात दीड लाख मिळाले दोन्ही भाऊ. एक खालून सर्वांना चितपट करत आला, हा वरून सर्वांना चितपट करत आला. बघा योगायोग, गदाई मिळवली. आणि
सर एक मिनिट, पैलवान खेळ दाखवायचा तुम्ही आणि दुसरी गोष्ट एकमेकाची बोटं पिरगाळणार नाही ही नोंद घ्या तुम्ही. आणि कुस्ती निकाली झाल्याशिवाय आता चाललेल्या दोन्ही कुस्त्या, शेवटच्या दोन्ही कुस्त्या निकाली झाल्याशिवाय सोडणार नाही मैदानात. चला
आणि नगरला ज्या वेळेस मेडल मिळवलं या कालीचरणला, सचिन भाऊ सचिन भाऊ कालीचरणला विश्वचरणला खांद्यावर उचलून घेतलं, अख्ख्या टाळ्यांचा कडकडाट झाला. कोंडूरला त्यानं टच केलं. बघा आहेत ना अशी पोरं काय काय, दोघं भाऊ किती तालमीत एकत्र एकत्र लढत असतील, केवढं गावाला ते अभिमान.
माढ्याचा पैलवान आहे. किती अभिमान वाटत असेल आणि माता पित्यांना किती आनंद होत असेल. म्हणून अशी संतती, वाघासारखी संतती आपल्याला तयार करायची गावागावातून, घरा घरातून, मनानं, मेंदूना, मनगटानं, यासाठी हे चरोलीचं मैदान आहे. कारण समाजाचं प्रबळ नेतृत्व केलं ते बलवंतांना निर्माण केलं. बलवंत नसते तर हे रयतेचं राज्य निर्माण झालं नसतं. बलवान नसते तर ब्रिटिश सत्तेला उलटून टाकण्याची ताकद, हिंमत कोणातच नसती. म्हणून ही शूरांची, वीरांची, साधू संतांची भूमी आहे. वा शबास, अशी जिगर आणि जिनारी Kalicharan solankar रविराज, तो आंतरराष्ट्रीय पैलवान वर्ल्ड चॅम्पियनला सुवर्ण कामगिरी करणारा raviraj Chauhan, अर्जुन काका पवार, गोविंद पवार आणि शरद पवार, दोन सख्खे भाऊ पुतण्या. आणखी एक पंकज, तो बी मेडलिस्ट आहे आणि दीपक पवार काका पवारांचा पोरगा. बघा, तेवीस देशात डंका मिरवला काका पवारांना, तेवीस देशात. सोपं नाही. बारा वर्ष संघर्ष आहे दिल्लीमध्ये. त्यावेळेस एकही महाराष्ट्राचं पोरग दिल्लीला नसायचं. जो काका पवारांचा संघर्ष आहे ना मंडळी, खाजगीमध्ये कधी ऐकत जा. आणि मग त्याग पैलवानाचा काय त्याग असतो. त्याग केल्याशिवाय यश नाही, त्यागच पाहिजे. तर आणि तरच शबास. एक पोझिशन बराच वेळ नको. रविराज आणि कालीचरण तुम्ही महान मल्लात, सांगण्याची गरज नाही, पण कुस्ती निकाली व्हावी. चला, हर्षद सदगे आणि पृथ्वीराज पाटील, ऐका, मैदानात या लवकर. आणि तमाम कुस्ती शौकीन, चऱ्होलीचा महाराष्ट्रातलं एक एक नंबरचं मैदान यशस्वी होत आहे. सगळ्यांची साथ, वाघेश्वराचा आशीर्वाद, बजरंग बलीचा आशीर्वाद, छत्रपती शिवरायांचा, धर्मवीर संभाजीराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. जरा हात उंच करून सर्वांनी आपल्या दैवताचा जय जयकार करूया. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की. वा, हे पंचाचा निर्णय आहे. तीन महान मल्ल आहेत, गोकुळ आत्ताचे मल्ल आहेत योगेश आबा.
योगेश्वर तारकी पोरांनी काय गाजवलं मैदान आणि योगेश आबा गावाचा नावलौकिक तो होता. पैलवानकीनं मान दिला, पैलवानकीनं सन्मान दिला, कुस्तीनं शौर्य दिलं, कुस्तीनं धैर्य दिलं. कुठेही जा, इतिहास माहिती आहे. शिवसेनानी शिवप्रभूंना साथ देणारे तापकीर सरदार, दाभाडे सरदार, देशमुख सरदार, बरोबर का? बाराव्या शतकात ही चऱ्होली नगरी बाराव्या शतकातली आहे, पुरातन नगरी आहे. म्हणून ही परंपरा टिकवणारे हे सगळे कार्यकर्ते वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन तरुण पिढीनं हे कार्य सर्व आयोजित केलंय. विविध कार्यक्रमाचं आयोजन, फक्त कुस्तीचा आखाडा नाही, खेळगाडा बी आहे, लोककला बी आहेत, आहेत ना सगळ्या. म्हणून प्रत्येक व्यक्ती एक शक्ती आहे. सगळ्या कला शिवाजीराजांना बरोबर घेतल्या. म्हणून साथी हात बढ़ाना एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. सर्वांनी मिळून हे वाघेश्वराचं कार्य, या शिवरायांच्या महाराष्ट्राचं कार्य, माझ्या शंभूराजाचं कार्य आणि या भारत मातेचं कार्य आपल्याला करायचं आहे. म्हणून एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. येताना काय आणलं नाही, जाताना काही घेऊन जाणार नाही. यही से लिया यही से देना पडेगा, खाली हात आया खाली हात जाना पडेगा. मरावे रूपी कीर्ती रूपी होणारे. काहीतरी मागणं सांगत असतात. आता ते सत्काराचं तिकडं नियोजन आहे आपल्याकडे. वा! हो! तो भी बच गया. टाळ्यांचा कडकडाट करा. काय हो रविराज शाबास. डीजे बंद करा. वा, असू दे थोडा. पैलवान आलाय, पैलवान बरोबर बाबा. चला हर्षद वरदान संगे पृथ्वीराज पांडे. डीजे डीजे बंद करा, डीजे बंद करा, डीजे बंद करा, डीजे बंद बाबा, डीजे बंद करा. हर्षद हा कोल्हापुरी तडका. आहा बोला. शबास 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 शबास. वा अनिकेत.